नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना वेग आला असताना एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. एकीकडे राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री पदावरून दावे प्रतिदावे आणि पक्षांतर्गत वाद रंगत असताना तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरला आहे. याबाबतची अधिकृत घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी केली आहे. राजरत्न आंबेडकर यांनी तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे आगामी काळात राज्यात तिसऱ्या आघाडीला कितपत यश मिळतं आणि हा प्रस्ताव मनोज जरांगे पाटील स्वीकारतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुतीनंतर राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तिसरी आघाडी होऊ पाहत आहे. या आघाडीबाबत बोलताना राजरत्न आंबेडकर यांनी आमच्या आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा मनोज जरांगे असतील अशी माहिती दिली आहे. दरम्यान ते आज हिंगोली दौऱ्यावर होते तेव्हा माध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी आज मोठे वक्तव्य करत मोठा खळबळजनक दावा केला आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर एकमेकांचे कट्टर वैरी झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात पडद्यामागे चर्चा सुरू असून या दोघांची एक गुप्त भेट झाल्याचे त्यांनी सांगितले आहे. सिद्धार्थ मोकळे यांच्या या दाव्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप होणार का अशा चर्चांना आता उधाण आले आहे. दरम्यान सिद्धार्थ मोकळे यांच्या या दाव्यानंतर वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात पडद्यामागे चर्चा सुरू असून या दोघांची गुप्त भेट झाल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केला आहे. याबाबत विचारले असता प्रकाश आंबेडकर म्हणाले की त्यांच्याकडची माहिती त्यांनी पब्लिक केली. मागच्या निवडणुकीत संविधान आणि आरक्षणवाद्यांना फसविण्यात आले आहे. पुन्हा फसविण्यात येऊ नये असे त्यांनी यावेळी म्हटले आहे.